मी सर्जेराव पकाले, मी लातूरचा राहणारा आहे. मला पॅरालिसिस झाला होता. या बाजूला 14 महिने झालं मला चालता येत नव्हतं, तर मला 60% मला आराम झाला आहे. आणि आपल्या जनसेवामध्ये सर्व कर्मचारी, डॉक्टर सर्व व्यवस्थित आहेत. इथं सुविधा एकदम बेस्ट बेस्ट आहे.
इथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं. रिझल्ट पण आलेला आहे आणि छान चालतात तिथे. बऱ्यापैकी फरक पडला आहे आणि thank you Janaseva hospital. आणि हेच ना ब्रेनचं ऑपरेशन झालेलं होतं पॅरालिसिसचं आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही परत कुठेच गेलो नाही, डायरेक्ट इथेच आलो. त्याच्यानंतर सोलापूर जी ट्रीटमेंट झाली सोलापूरची, त्यानंतर आम्ही कुठे बाहेर गेलो नाही. आणि मॅडमचे व्हिडिओ बघून आम्हाला पण वाटलं की आम्ही पण जावं, इथं ट्रीटमेंट घ्यावं आणि बरे व्हावं. पण छान झालं तरी चालतात ते आता स्वतःच्या पायावरती, काठीवर. आणि त्यांना एवढा कॉन्फिडन्स आला की बाबा की मी चालू शकतो, आता घाबरत नाहीत चालायला.
मी चालू पण तुम्हाला दाखवू शकतो. मी तुम्हाला चालू दाखवतो आणि जनसेवा यांचे खूप खूप आभार मानतो.